नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पहिलीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण युनिट तीन पॉईंट नऊ Numbers, Numbers म्हणजे अंक हा घटक बघणार आहोत. या घटकामध्येच आपण लिसन अँड स्पीक म्हणजे एक छोटंसं संवाद बघणार आहोत आणि त्यानंतर मीट the shapes म्हणजे आकार, शेप्स म्हणजे काय, आकार कोणकोणते असतात बघा या ठिकाणी. तर हे सर्व बघणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि तुम्हाला काही अडचण आल्यास परत बघून तुम्ही समजून घेऊ शकता. चला तर सुरू करूयात. पाठाचं नाव आहे three point nine numbers. Numbers म्हणजे अंक. आता आपण फक्त काय करायचंय, वाचायचंय. बघा दिसतंय सर्वांना? हां, बघा या ठिकाणी कोणताही अंक नाही म्हणजे काहीही नाही, त्याला आपण म्हणतो झिरो. काय म्हणतो? झिरो. वाचा, झिरो. या ठिकाणी किती वाहनं आहेत? राईट, वन. याला आपण म्हणतो वन. वन म्हणजे एक आणि ही त्याची spelling O N E, one म्हणजे एक. नंतर आहे बघा चेअर किती आहेत या ठिकाणी? चेअर आहेत वन टू. किती आहेत? टू. मग याला म्हणायचं टू. काय म्हणायचं? टू. टू म्हणजे दोन. टू म्हणजे दोन. ही त्याची स्पेलिंग. नंतर बघा इथं बटरफ्लाय किती आहेत? One two three. बघा थ्री म्हणजे तीन, थ्री म्हणजे तीन. त्याची स्पेलिंग वाचा, T H R double E किंवा T H R E E. Three म्हणजे तीन. आता पुढं बघा, तुमच्या सर्वांचं आवडतं फळ आहे का नाही या ठिकाणी? याला आपण म्हणतो मँगो. मग इथे किती आहेत मोजूया. चला काउंट करा, one two three four. Four म्हणजे चार, फोर म्हणजे चार. म्हणा F O U R, four म्हणजे चार. त्यानंतर आहे तुम्ही ज्याच्यासोबत दररोज खेळता ते म्हणजे चेंडू, त्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो बॉल. किती आहेत काउंट करू चला, one two three four five. किती येतं? फाईव्ह. फाईव्ह म्हणजे पाच, फाईव्ह म्हणजे पाच. त्याची स्पेलिंग बघा, F I V E. Very good. पुढं हे आहेत फ्लावर्स. काय आहेत? फ्लावर्स. मग फ्लावर्स किती आहेत मोजा, one two three four five six. Flowers किती आहेत? सिक्स. सिक्स म्हणजे सहा. त्याची स्पेलिंग पहा, एस I x. आता आपल्या सर्वांची आवडती गोष्ट ती म्हणजे पुस्तकं, है ना. बघा one two three four five six seven. Seven म्हणजे सात. बघा इंग्लिशमध्ये सेवन असं लिहायचं आणि त्याची स्पेलिंग वाचूया. S E V E N seven म्हणजे सात. आता त्यानंतर पहा बलून वाढदिवसाला आपण लावतो की नाही घरात. चला काउंट करूयात. One two three four five six seven eight. बघा हे आहे एट. दोन गोल काढले की होते एट. एट म्हणजे आठ. एट म्हणजे आठ. चला त्याची स्पेलिंग बघूया. E I G H T eight म्हणजे आठ. त्यानंतर जे फळ आपण ज्यूसमध्ये टाकतो किंवा असेही आपण त्याला मीठ लावून खातो त्याला म्हणतात पायनॅपल. काय म्हणतात? पायनॅपल. चला काउंट करूयात. एक दोन तीन. अरे रे रे रे, मी तर मराठीत मोजायला लागलो. चला परत इंग्लिशमध्ये काउंट करूयात. One two three four five six seven eight nine. किती येतं? नाईन. नाईन म्हणजे नऊ. नाईन म्हणजे नऊ. स्पेलिंग बघा. N I N E nine म्हणजे नऊ. आणि पुढचा अंक आता हे सगळ्यांना माहिती आहे काय? हे आहे पेन्सिल. चला काउंट करूया. एकदम आरामान करायचं आहे, आपल्याला गडबड नाही, आपल्याला वाचायला शिकायचंय, गडबड करून शिकता येणार नाही. बघा one two three four five six seven eight nine ten. बघा वन झिरो टेन. टेन म्हणजे दहा. टेनची स्पेलिंग बघा टी ई एन टेन म्हणजे दहा. अशा पद्धतीने आपण Numbers शिकलो. आता आपण काय करूयात, या ठिकाणी थांबूयात हा घटक आणि हे पान आपण काय करूयात पुढच्या व्हिडिओमध्ये टाकूयात. ठीक आहे, thank you.